गुडाळ तालुका राधानगरी येथे स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या आणि तालुक्यातील जुन्या मोजक्या सहकारी संस्थांमध्ये समावेश असलेल्या गुडाळेश्वर विकास सेवा संस्थेच्या चेअरमनपदी आशिष लक्ष्मणराव पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी सौ मनीषा दत्तात्रय पाटील सावकर यांची एकमताने निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी राधानगरीचे सहाय्यक निबंधक अमित गराडे होते. गुडाळ येथील ही एकमेव विकास संस्था असून 21 जून 1947 साली संस्थेची स्थापना झाली आहे. या संस्थेवर भोगावतीचे माजी संचालक AD Patil, Mahadevrao Kothalkar, स्वर्गीय VD Patil गट यांच्या आघाडीची सत्ता आहे. आघाडीच्या धोरणाप्रमाणे मावळते चेअरमन डॉक्टर AB Malvi आणि व्हाईस चेअरमन भिकाजीराव पाटील यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त पदावर या निवडी करण्यात आल्या. याप्रसंगी आघाडीचे नेते AD Patil, Mahadevrao Kothalkar, भोगावतीचे संचालक अभिजित पाटील, मावळते चेअरमन डॉक्टर AB Malvi, Anandrao Malvi, bank निरीक्षक इंद्रजित पाटील, भोगावतीचे माजी संचालक श्रीपतराव कांबळे, गणपतराव मोहिते आदी मान्यवरांसह गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, विकास संस्थेचे संचालक मंडळ, कर्मचारी उपस्थित होते. आघाडीचे नेते मंडळींचा विश्वासार्ह ठरवून विकास संस्थेचा कारभार अधिक सभासदाभिमुख होण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही चेअरमन आशिष पाटील यांनी आपल्या भाषणात दिली. नूतन चेअरमन श्री पाटील यांनी यापूर्वी कोल्हापूर जिल्हा दूध संघ कर्मचारी पतसंस्था, गुडाळेश्वर दूध संस्था या संस्थांवर चेअरमन म्हणून काम केलं आहे. श्री पाटील आणि नूतन व्हाईस चेअरमन सौ मनीषा दत्तात्रय पाटील हे AD Patil यांचे समर्थक आहेत. राजाराम पाटील यांनी स्वागत केलं तर लक्ष्मण पाटील यांनी आभार मानले. मराठी S न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.